अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीय व क्रिमिलेयरच्या विरोधात बुलढाणा जिल्ह्यात पडसाद उमटताना दिसत आहेत. याच निर्णयाविरोधात एस सी एस टी संघटनांनी भारत बंदची हाक दिली असून त्याच पार्श्वभूमीवर आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर समतेचे निळे वादळ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अशांत वानखडे यांच्या नेतृत्वात भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण करू नये या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत महामहिम राष्ट्रपती यांना पाठवण्यात आले आहे. या आक्रोश मोर्चामध्ये समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. M C N news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
आरक्षण हा वेगळा विषय आहे आणि शेड्यूल लिस्टमध्ये ज्या जाती आहेत, जमाती आहेत, हा वेगळा विषय आहे. शेड्यूल लिस्टमधल्या जातींचा संबंध अस्पृश्यतेसाठी, अनटचॅबिलिटीसाठी असताना सुप्रीम कोर्टाच्या सहा विरुद्ध एकने जो निर्णय दिलेला आहे, या निर्णयामध्ये जस्टिस श्रीमती बेला एम त्रिवेदी यांनी जे अभ्यासपूर्ण विधानं केलेली आहेत आपल्या ब्याऐंशी चौऱ्याऐंशी पानाच्या डिबेटमध्ये, ती दलित समाजाला न्याय देणारी असून उपवर्गीकरणाचा निर्णय हा अनुसूचित जातीच्या लोकांना विभाजित करण्याचा, त्यांच्यावर अन्यायाची सूट देण्याचा हा एक प्रकार आहे असं आमचं मानणं आहे. आणि म्हणून या उपवर्गीकरणाला आणि अनुसूचित जातीमध्ये क्रिमी लेयरला या ठिकाणी आमचा विरोध आहे आणि हा विरोध दर्शवण्यासाठी माननीय महामहिम राष्ट्रपती यांच्या नावे जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या मार्फत आम्हाला निवेदन द्यायचं आहे. या अशा घटना ज्या आहेत त्या वारंवार जर घडत असल्या तर दलित समाज असुरक्षित राहील. सुप्रीम कोर्टाने जरी कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये कार्यवाही केली नसली तरी काही राज्य सरकारांना त्यात हस्तक्षेप करण्याचा आणि तशी कारवाई करण्याची सूट दिलेली आहे. आणि मुळातच दलित विरोधी सरकार ज्या ज्या राज्यामध्ये येतील त्या त्या ठिकाणी दलितांच्या विरोधात निर्णय घेतल्या जातील आणि हा आरक्षणाला धोका आहे हे समजून आम्ही आज इशारा देण्यासाठी, निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो. एस सी एस टी संघटनांनी आज भारत बंदचा हाक दिली असताना आम्ही तत्वतः त्याला समर्थन केलेलं आहे. आम्ही बंदपेक्षा आमच्या भावना राष्ट्रपतीपर्यंत कळवणं हे महत्त्वाचं समजलं आहे, म्हणून आम्ही बुलढाणा जिल्ह्यात बंद पाळलेला नाही. आपण सर्वांनी सहकार्य करावं.